खोटे नरेटिव्ज, राईचा पर्वत करणं आणि अर्धसत्य असणाऱ्या गोष्टी रेटून रेटून सत्य म्हणून लोकांच्या गळी उतरवण्याचा बाजार डाव्या लिब्रांडू शक्तींनी स्वातंत्र्यानंतरच्या जवळपास सहा सात दशकं हा मांडलेला होता आपल्यासमोर. तेव्हाचे सत्ताधारी करत असलेल्या घोडचुका लपवणं, त्यांनी जो काही काळा इतिहास लिहून ठेवला आहे, उजव्यांचा आवाज दाबणं, जनतेसमोर सत्य येऊ न देणं, अगदी आणीबाणीतही तेच झालं. याचसाठी हा लिब्रांडूंनी मांडलेला बाजार होता. आजही याच कारणांसाठी हा बाजार पुन्हा पुन्हा मांडला जातोय. पण सत्तेत काँग्रेसी नाही आहेत, भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. मागच्या दहा वर्षात एन डी एचं हे सरकार कसं खाली खेचता येईल यासाठीच अनेकविध नरेटिव्हचा खेळ मांडून सरकार, भाजपा आणि नरेंद्र मोदी यांना बदनाम करण्याचं काम ही मंडळी करत आलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मिठाचा खडा टाकणं, विष कालवणं या खेळात काही तरुण तडफदार नेते मंडळी सध्या आघाडीवर दिसत आहेत. करामती काकांचा वारसा चालवणारा त्यांचा नातू rohit pawar सध्या सोशल मीडियातल्या कालाकांडी करण्यात, म्हणजे त्या सोशल मीडियातल्या ज्या काळाकांड्या असतात ना, त्या करण्यात मोठा वाकबगार आहे rohit pawar. थोडक्यात काय तर पराचा कावळा करणं त्यांना बरोबर जमतं. काल त्यांनी एक व्हिडिओ त्यांच्या ट्विटर हँडलवर टाकला आहे, ज्यात नरेट केलं आहे की ठाणे जिल्ह्यातल्या, मुद्दाम ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या आदिवासी पाड्यात आजही रुग्णसेवेचे हाल आहेत, लोकांना रुग्णसेवा मिळत नाही, इथे ॲम्ब्युलन्स पोचत नाही किंवा त्या आमदारांना तशी सोयच केलेली नाही. त्यामुळे काय झालं आहे की एका गरोदर महिलेला काठीला चादर बांधून डोली बनवून हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतंय. बरं, इथला आमदार हा भारतीय जनता पक्षाचा असल्यानं आणि मागच्या टर्मला खासदारही भाजपचा असल्यानं हे काही जे दुःख आहे ना ते अतिशय तीव्रतेनं व्यक्त केलं जातं आहे. मित्रो, मान्य की मुरबाडचे आमदार किसन कथोरे भारतीय जनता पक्षाचे आहेत. माजी खासदार, माजी मंत्री कपिल पाटील हेही भाजपचेच होते, पण त्यांना त्यांच्या मतदारसंघातल्या आदिवासी पाड्यांवर बेसिक सुविधा देणं जमलंच नाही. हे त्यांचं नाकर्तेपण आहे, मान्य करू आपण. पण याच रोहित पवारांनी हे ट्विट करताना ठाणे जिल्ह्यातलं मुरबाड म्हटल्यावर एकाच नथीतून अनेक तीर मारलेत, मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्र्यांनाही आड्यात घेतलंय. रस्त्यांच्या बांधणीत भ्रष्टाचार होतोच, वर सी एमच्या विश्वासू आरोग्यमंत्र्यांनी ॲम्ब्युलन्स खरेदीत करोडोंची दलाली खाल्ली असाही आरोप रोहित पवारांनी केलेला आहे. हे सगळं करत असताना rohit pawar एका बाजूला विसरतात की दोन हजार एकोणीस साली महाविकास आघाडीचं सरकार होतं, आपले आजोबा पितामह भीष्म हे सरकार चालवत होते. आपले काका अजितदादा पवार त्याच सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होते आणि अर्थमंत्री. तसं असतानाही याच रोहित पवारांना स्वतःच्या कर्जत जामखेड मतदारसंघासाठी ठाण्याच्या त्या मुख्यमंत्र्यांच्या खासदार पुत्राकडून, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनकडून भेटीदाखल मोफत दिलेली ॲम्ब्युलन्स का घ्यावी लागली, हा प्रश्न त्यांनी स्वतःचा स्वतःलाच विचारायला हवा होता. पुलोद पुलोदचा जो प्रयोग झाला तो प्रयोग किंवा पंच्याण्णवची शिवशाही हे अपवाद वगळता एकोणीसशे साठपासून या राज्यात काँग्रेसचं सरकार होतं, ते अगदी दोन हजार चौदापर्यंत. पण यांना कुठल्याच आदिवासी पाड्यांवर ना रस्ते बांधता आले, ना नद्यांवर पूल, ना साधा प्राथमिक आरोग्य केंद्र उभारता आले. पण इन मिन पावणे दोन वर्ष झालेल्या या सरकारकडून मात्र या लिब्रांडूंना प्रचंड अपेक्षा आहेत. मी आपल्या आकार परिवाराच्या वतीनं नाशिकमधल्या पेठ तालुक्यातल्या एक आदिवासी पाड्यावर गेलो होतो आणि तिथली सगळी दयनीय अवस्था बघितल्यानंतर तो पाडा दत्तक घेतला आपण. तिथं बेसिक सुविधा देण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. आणि हे करत असताना तिथे जे आढळलं ते बघून राज्याचे कनवाळू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्या पाड्याची हकीकत त्यांच्याच खासदार पुत्राकरवी त्यांच्या कानावर घातली. हक्कानं तिथल्या दमणगंगा नदीवरचा पूल मंजूर करून घेतला आणि त्या पुलाचं कामही सुरू झालं. तर हे असले व्हिडिओ जे असतात ना आदिवासी पाड्यांचे, ते वाडा, जव्हार, मोखाडा, मुरबाड अशा आदिवासी भागांमधून सतत सोशल मीडियावर पडत असतात. काही ना काही असतंच सुरू. पण मला कळत नाही, हे सगळे होत असताना, असा आणीबाणीचा प्रसंग होत असताना एक माणूस या व्हिडिओग्राफीसाठी तैनात का बरं केलेला असतो? मान्य की अशा व्हिडिओंमधून जनजागरण होतं, सामान्य माणूस हेलावतो, त्याच्यापर्यंत ही दुरावस्था पोचते, गवगवा होतो. पण साला सरकारचे डोळे मात्र उघडत नाहीत ना. हे आजवर होत आलं आहे, आजवर हेच चालू आहे. पण गेंड्याच्या कातडीचे लोक, विशेषतः काँग्रेसी सरंजामशाह जोवर सत्तेत होते तोवर या व्हिडिओचं मूल्य शून्य होतं. पण आज एका व्हिडिओमुळेच चार तालुके दोन जिल्हे जोडणारा एक पूल तयार झाला आहे. अलीकडच्या गावातल्या पोरांना पलीकडे शाळेत जाताना, कॉलेजला जाताना, गरोदर बाईला नदी ओलांडताना पातेल्यात बसून नदी पार करावी लागत नाही. असा पूल त्या दमणगंगा नदीवर उभारला जातोय. तो व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर केला होता, ज्यातून या सगळ्या गोष्टींना वाचा फुटली. त्या व्हिडिओमुळे तिथल्या विद्यार्थ्यांचे, बायाबापड्यांचे, आजारी वृद्धांचे हाल जगासमोर मांडले गेले. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही असा एक पाडा आहे, आदिवासी पाडा, असे असंख्य पाडे आहेत. पण मी पाहिलेला एक असा पाडा आहे की जो आजही पारतंत्र्यात असल्यासारखा जीनं जगतोय. सरकारने दखल घेतली आणि त्यावर उपाययोजनाही सुरू झाली. मी जो व्हिडिओ केला आणि देवळाचा पाडा हा जो काही दुर्गम आदिवासी भाग आहे, हा जो काही पाडा आहे तो जगाच्या नकाशावर आला, तोवर कुणाला माहीतही नव्हता.
तो व्हिडिओ पाहणाराही एक लोकसेवक होता, खासदार श्रीकांत शिंदे, जनतेतून निवडून आलेला. नाशिकचा पेठ तालुका हा त्यांचा मतदारसंघ नाही, हा पाडा ज्या मतदारसंघात येतो तो मतदारसंघ राष्ट्रवादीच्या नरहरी झिरवळांचा मतदारसंघ आहे. पण झिरवळांना जे जमलं नाही ते डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी करून दाखवलं. कशासाठी? तिथून शिंदेंच्या शिवसेनेचा उमेदवार लढणार आहे म्हणून नाही, तिथले आमदार तर एन सी पीचेच असणार आहेत आणि बहुधा ते झिरवळच असतील येत्या निवडणुकांसाठी. मग हा खटाटोप कशासाठी? तर भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही प्रतिज्ञा फक्त शाळेत पुटपुटण्यासाठी नव्हती आपल्याला, हे त्याला माहिती आहे. तर त्या दुर्गम पाड्यांवरही आपला एक भारतीय बांधव राहतो, त्यालाही त्या सगळ्या सोयीसुविधा मिळायला हव्यात ज्या आपणही आपण शहरी भागातले लोक उपभोगतो. हा साधा विचार त्यामागे होता आणि हाच विचार एका लोकसेवकाच्या डोक्यात सतत असायला हवा. त्यानं या असल्या व्हिडिओचं भांडवल करून नुसती टीका करणं, न झालेल्या भ्रष्टाचाराची आवई उठवणं, नरेटिव्ह सेट करणं, हे सगळं सोडून आपल्याला जनतेनं कशासाठी निवडून दिलं आहे ते जनसेवेचं कार्य करावं, जे खासदार श्रीकांत शिंदेंनी केलं. rohit pawar हे सुद्धा आमदार आहेत, पण दुर्दैव बघा यांना आपल्या मतदारसंघासाठी एक ॲम्ब्युलन्स श्रीकांत शिंदे फाउंडेशनकडून घ्यावी लागते. आपल्या बुडाखालचा अंधार जसा कोणाला दिसत नाही तसंच हे या रोहित पवारांचं आहे. मुरबाडमध्ये आदिवासींचे प्रचंड हाल होत असताना यांना तो व्हिडिओ व्हायरल करावा असा वाटतो, पण स्वतःच्या आमदार निधीतून एक रुग्णवाहिका द्यावीशी वाटत नाही तिकडे. का नाही तिथले रस्ते बनवून द्यावेसे वाटत? का फक्त त्या गोरगरिबांच्या हाल अपेष्टांचं चित्रण करून सोशल मीडियावर टाकून सरकारवर टीकाच करायची आयुष्यभर? जनतेनं मतदान करून निवडून दिलंय, लोकसेवक आहात तर लोकसेवा करा आधी. कधीतरी सोशल मीडियाच्या आधारावर अजून किती दिवस जगणार आहात? मित्रो, नरेटिव्ह सेटिंगचं हे युद्ध यापुढे अधिकाधिक तीव्र होत जाणार आहे. तेव्हा या नरेटिव्हबाज सोशल मीडिया स्टार्स नेत्यापासून सावध राहा. खोट्या प्रचाराला बळी पडू नका, कारण ज्यांना काम करायचं असतं, जनतेची सेवा करायची असते, ते लोक अशा व्हिडिओंवर तात्काळ रिॲक्ट होतात, त्या ठिकाणी जातात, पाहणी करतात आणि तातडीनं कोणती मदत देता येईल हे पाहतात. या राज्याचे मुख्यमंत्री, कनवाळू मुख्यमंत्री ज्यांना आपण म्हणतो, अनाथांचा नाथ लोकनाथ, ते एकनाथ शिंदे, इर्शाळवाडीची दुर्घटना झाली तेव्हा ते जे गेले आणि त्यांच्या तिथे जाण्यावर आपल्या सगळ्या चाय बिस्कुटांनी आक्षेप घेतले होते की तिथे बचत कार्य सुरू असताना मुख्यमंत्री कशाला चाललेत. पण त्या मुख्यमंत्र्यांनी तिथे जाऊन बचत कार्य तर केलंच, पण आज बघा इर्शाळवाडीत जे बाधित होते त्यांच्यासाठी जी घरं उभी राहिलीत ती घरं बघा, तिथलं जे पुनर्वसनाचं कार्य होतं ते कार्य बघा. नुसते हे असे व्हिडिओ, दुःख दैन्य दारिद्र्य दाखवणारे व्हिडिओ व्हायरल करायचे आपल्या सोशल मीडिया हँडल्सवरून आणि त्यातून लोकक्षोभ जनक्षोभ निर्माण करायचा, याच्या पुल पलीकडे आपण जाऊ शकत नाही. हे काम ह्या काँग्रेसींचं, ह्या लिब्रांडूंचं आहे, तेच ते करत आलेत.
हे नरेटिव्ह सेटिंगचं युद्ध जसं मी म्हणालो ना, यापुढे अधिक तीव्र होत जाणार आहे. ते करणारे लोक हेच आहेत. अशा लोकांना शोधून शोधून कसं तांदळातला खडा वेचून आपण बाहेर काढतो तसं ते बाहेर काढावं लागणार आहे आपल्याला. काय आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना जेव्हा आपल्या नजरेसमोर अशा प्रसंग, असे अशा घटना येतात, त्यावर उपाय काय हे शोधून तसे तातडीचे उपायही करता येतात. त्याचं एक उदाहरण आपल्यासमोर आहे खासदार श्रीकांत शिंदेंचं. रोहित पवारांना हे जमेल का यात शंकाच आहे. बघूया काय होतंय. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.